Anxiety, depression ही गोष्ट कुणी निवडत नाही, ती चॉईस नसते. बाहेरून बघणाऱ्यांना तो ड्रामा वाटू शकतो, पण कल्पना करून बघा, तुम्ही पाण्यात बुडताय, शरीर धडपडताय, श्वास अडकलेत, आजूबाजूला लोक मदतीचा हात देत आहेत, पण तुमच्या हातात तेवढी ताकदच नाही राहिली की तुम्ही तो हात धरू शकाल. प्रत्येक क्षणी वाटतंय की पुढचा श्वास कदाचित शेवटचा असेल. हा विचार ऐकून सुद्धा अंगावर काटा आला ना? विचार करून बघा, ज्या लोकांना anxiety आहे त्यांच्यासाठी हा सीन दररोज रिपीट होत असतो. Anxiety म्हणजे फक्त एक मानसिक समस्या नाही, ती तुमच्या नर्वला, शरीराला, श्वासाला जखडून टाकते. तुम्ही उठता, चालता, बोलता, पण आतून तुटलेले असता. लोकांना वाटतं की हे सगळं नाटक आहे, पण खरं सांगायचं तर हे नाटक नाही, ही लढाई आहे. कधीकधी एखाद्या वाईट प्रसंगामुळे किंवा मोठ्या दुःखामुळे मनावर उमटलेला ठसा अँझायटीचं कारण होतो. तुमच्यासोबत झालेला विश्वासघात, जवळच्या लोकांनी दिलेला त्रास किंवा बालपणात झालेला आघात, हे सगळं मनावर खोलवर बसतं आणि मग जीवनात घडणारी प्रत्येक नकारात्मक घटना त्या जखमेवर मीठ चोळते. परिणाम असा होतो की भीती, वेदना, असुरक्षितता या सगळ्या भावना शरीरभर फिरतात. कधी श्वास अडकतो, कधी हृदय जोरजोरात धडकतं, कधी डोळ्यातून अश्रू नकळत येतात. म्हणूनच लक्षात ठेवा, कुणी अँक्शियस वाटत असेल तर त्याला ओव्हर ॲक्टिंग किंवा ड्रामा म्हणू नका. कदाचित तुमच्या शब्दांनी, तुमच्या समजून घेण्याने त्यांच्या आयुष्यातील अंधार थोडासा कमी होईल. हो, anxiety ही सोपी गोष्ट नाही, पण जर तुम्ही अशा लोकांचं ऐकलं, त्यांचं मन समजून घेतलं, तर त्यांच्यासाठी तुम्ही त्या बुडणाऱ्या माणसाला दिलेला खरा हात ठरू शकता आणि हाच हात त्यांच्यासाठी जीवन आणि मृत्यू यामधला फरक ठरू शकतो. तुमच्या नात्यामध्ये असे काही प्रॉब्लेम्स येत असतील, सल्ला घ्यायचा असेल तर माझा पेड काउन्सिलिंग कॉल बुक करू शकता. अधिक माहितीसाठी WhatsApp करा eight zero one double zero nine three nine three nine या क्रमांकावर.